जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत अपोलोकडून आलेला अपोलो दोन हजार दोन डी आय या नॅनो ट्रॅक्टरचं specification. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याची जी एच पी पॉवर आहे ती आहे अठरा एच पीचा हा ट्रॅक्टर आहे आणि सिंगल सिलेंडर म्हणजे एक सिलेंडर असलेला ट्रॅक्टर आहे. नऊशे पंच्याण्णव सी सीचा हा ट्रॅक्टर आहे आणि आर पी एम जनरेट होतो ह्याच्यावरती दोन हजार सहाशेचं. कुलिंग सिस्टम जी आहे ती वॉटर कुलिंग दिलेली आहे, कॉन्स्टंट मेश दिलेला आहे, आठ फॉरवर्ड आणि दोन रिव्हर्स गिअर दिलेले आहेत. मॅक्सिमम स्पीड जो आहे याचा तो आहे सव्वीस पॉईंट पाच आणि रिव्हर्स स्पीड आहे तो आहे सहाचा. त्यानंतर पाचशे चाळीसचा multi speed P T O आपल्याला इकडे मिळतो. त्याच्यानंतर जे लोअर पॉईंट लॉस आहे तो आहे सत्तावीसचा आहे. डिस्क ब्रेक दिलेले आहेत आणि mechanical A D D C live heavy ड्युटीसाठी दिलेला आहे ए डी डी सी. तर ह्याचा जो फ्रंट टायर आहे तो आहे पाच चौदाचा, रेअर टायर आहे तो आहे आठ अठरा आणि आठ वीस आणि नऊ वीसचा. त्याच्यानंतर ह्याचा जो टर्निंग रेडियस आहे हा आहे याचा विदाऊट ब्रेक तो आहे अडीच मीटरचा आणि विथ ब्रेकचा जो टर्निंग रेडियस आहे तो आहे दोन मीटरचा. त्याची जी लांबी आहे ती आहे एकोणीसशे एकोणतीसशे दोन हजार नऊशे एम एमची. रुंदी आहे ती नऊशे दहा आहे आणि एक हजार सत्तरपर्यंत तुम्ही ते एक्सटेंड करू शकता आणि उंची आहे ती एकोणीसशे एम एमची आहे. त्याच्यानंतर याचा जो वजन आहे ते आहे आठशे पन्नास किलोग्रामचं. व्हील बेस जो आहे तो आहे पंधराशे एम एमचा आणि याची जी ट्रॅक विड्थ आहे ती आहे आठशे बारा एम एमची. तर हे झालं याचं specification. तर आता आपण याचं याची जी प्राईज आहे ना ती बघू. तर ह्याची जी प्राईज आहे ती दोन लाख पंच्याहत्तर हजारापासून सुरू होणार आहे, कारण हा जो आहे तो थोडा मोठा ट्रॅक्टर आहे आणि ती प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळी असणार आहे ही जी प्राईज आहे ती. आणि याचं जर का शोरूम जर का तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला अपोलो ट्रॅक्टरच्या वेबसाईटवरती जाऊन कॉन्टॅक्ट अस या पेजवरती जाऊन तुम्हाला तिकडे जो कॉन्टॅक्ट असचा जो वेबसाईट नंबर आहे त्यावर कॉल करा आणि त्यानंतरच तुम्हाला ते कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठे त्यांचं शोरूम आहे हे कळणार आपल्याला. आजसाठी एवढंच, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अजून जर का कुठल्या तुम्हाला मिनी ट्रॅक्टरचा specificationचा व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, तो आपण नक्की बनवू. आजसाठी एवढंच, धन्यवाद.